वारदातों की लहरों में गुजरे हमारी जिंदगी, इसलिए हमारे दोस्त कम और दुश्मन ज्यादा है। और मोहब्बत तुझसे की है तो घर भी तुझे ही लेकर आएंगे जाने मन, तुझे इस बादशाह का वादा है।
साथी मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना जीना।
वारदातों की लहरों में गुजरे हमारी जिंदगी, इसलिए हमारे दोस्त कम और दुश्मन ज्यादा है। और मोहब्बत तुझसे की है तो घर भी तुझे ही लेकर आएंगे जाने मन, तुझे इस बादशाह का वादा है।
साथी मेरे तेरे बिना, तेरे बिना, तेरे बिना जीना।
तर मित्रांनो, आत्ता जे काय तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जराशी जरी तुम्हाला आजचा जे काय डेमो व्हिडिओ आहे ते आवडला असेल तर एवढं नक्की लाईक करून चॅनलवर नवीन आला असेल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे टॉप एकदम जबरदस्त व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय ऑल मटेरियल आहे ते सर्व ऑल मटेरियल जे जे काय लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, पण त्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. जे काय पासवर्ड आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर चला मग लगेच आपण आजचा जे काय कसा व्हिडिओ एडिट करायचा आहे ते सगळं समजून घेऊया. तर चला लगेच आपण अलाइट मोशनमध्ये जाऊया. तसं हो भावांनो, सर्वात आधी जर तुमच्याकडे अलाइट मोशन जर नसेल तर मी माझ्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेली आहे, तर त्यातून तुम्ही इझिली प्रकारे अलाइट मोशन जे काय तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काय बीट मार्क मी दिलेलं आहे ते अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. तर बीट मार्कमध्ये मी याच्यात काही तुम्हाला डेव्हलपमेंट ऑलरेडी ॲड करून दिलेली आहे. तर तुम्हाला याच्यात काही चेंजेस करायचे असेल तर मी काय केलेलं आहे, तुम्हाला मटेरियलमध्ये पण सर्व डेव्हलपिंग जे काही याच्यात यूज झालेले आहे ते सर्व ॲड करून दिलेले आहेत. तर आता याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही, एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा, कोणतीही स्टेप न मिस करता. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी एकदम स्टार्टिंगला यायचं आहे, प्लगच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा असेल ते फोटो इथून सिलेक्ट करायचा आहे. वर इथे हेडलाईनवर क्लिक करून इथून फुल काम एरिया करून घ्यायचा आहे. फोटोला ती फुल काम एरिया केल्यानंतर काय करायचं, इथून सर्वात आधी शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे फोटोला. तर आता शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता जिथे जिथे आपली बीट पडत आहे तिथून म्हणजे बीट पडत आहे तिथे अशा प्रकारे दोन बाकी आपण फोटो करून घ्यायचा आहे. तर फक्त काय करायचं माहीत आहे काय, जिथं आपल्या डायरेक्ट आहे तिथं आपल्याला कुठं कुठं कट करायचं सांगतो तुम्हाला. तर पहिली जे काय कट आपल्याला मारायचं आहे म्हणजे 2.1च्या बीटला आहे, त्यानंतर आपल्याला कट मारायचा आहे 4.29च्या बीटला, आणि त्यानंतर काय करायचं आहे त्याच्या पुढचे जे काय कट आहे मारायचं आहे आपल्याला बरोबर 7.22च्या बीटला, आणि त्यानंतर त्याच्या जे काय पुढचं आहे ते आपल्याला बरोबर मारायचं आहे बहुतेक, थांबा थोडं, हां, तर त्याच्या पुढचे जे काय आहे ते आपल्याला बरोबर 12 पॉईंट जे आहे त्याचा एकदा कट मारायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, पुढे जायचं आहे 14.12च्या बीट 1च्या बीटला मारायचं आहे. तर आता एवढं काम कट केल्यानंतर आता इथून जे काही शेवटपर्यंत कट येतील, बीट येतील, तर आता त्या बीटप्रमाणे आपण अशा प्रकारे कट मारत जायचं आहे फोटोला.
तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, आता जे काही एकदम खाली ग्रुप आहे जे का डायलॉग पेनची ते एकदम अशा प्रकारे वरती घेऊन यायचं, एकदम खतरनाकपैकी अशा प्रकारे आता डायलॉग आपले ॲड होणार आहे. तर डायलॉग ॲड झाल्यानंतर काय करायचं, आता सर्वात आधी जे काय पहिला फोटो आहे त्याला सोडून द्या आणि जे काय दुसरा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, मुळात राशीच्या यायचं जायचं आहे. याला काय करायचं अशा प्रकारे थोडंसं साईडला घेऊन यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं साईडला घेऊन आल्यानंतर काय करायचं आहे, या फोटोच्या स्टार्टिंगला यायचं आहे, इथे एक एकी द्यायची आणि जे काय हे फोटो जिथपर्यंत आहे त्याच्या शेवटीला यायचं आहे आणि इथून काय करायचं, फोटोला अशा प्रकारे बरोबर मधोभागी आपल्याला घेऊन यायचं एकदम खतरनाकपैकी. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, याचं झालेलं आहे काम. आता जे काय तो दुसरा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, याला आता वरी 3 लाईनवर क्लिक करायचं आहे, इथून फुल कमी याच्या 2 नंबरला ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता हे फोटो अशा लेफ्ट साईडला होईल. त्यानंतर काय करायचं आहे, मुळात राशीचे जायचं आहे, याला पण काय करायचं अशा प्रकारे एकदा साईडला घेऊन यायचं आहे. आता काय करायचं आहे, इथे एक एकी द्यायची आहे आणि जे काय आता जिथपर्यंत आपला फोटो आहे तिथे यायचं आहे, थोडंसं इकडे या म्हणजे आपल्याला दिसेल. तर आता इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं, याला पण अशा प्रकारे मधोभागी आपल्याला करून घ्यायचं आहे. तर याला पण आता मधोभागी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, डबल काय करायचं आहे, आपल्याला तिथंच थांबायचं आहे. इथून डबल एकदा त्याच्या पुढचा जे काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, मुळात राशीच्या इथं जायचं आहे. इथं 3 नंबरला जे काही ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला झूम आउटचं, तर आता 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, ते एक एकी द्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, डबल एकदा पुढे जायचं आहे. पुढे आपल्याला काय करायचं आहे, बरोबर 10 पॉईंटच्या बीटला यायचं आहे. इथून काय करायचं आहे, या फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. आता इथं झूम केल्यानंतर काय करायचं, फक्त आपल्याला काय करायचं, बघू शकता 10.7च्या बीटला आहात आत्ता आपण. तर आता इथून काय करायचं, 10.8च्या बीटला जायचं आहे. आता पुन्हा एकदा एक एकी द्यायची आणि या फोटोच्या आता शेवटला जायचं आहे. या फोटोच्या शेवटीला आल्यानंतर आता काय करायचं आहे, याच फोटोला अशा प्रकारे थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. खतरनाक वेगळी आता आपलं दिसणार आहे. तर बघू शकता आता, बघू शकता अशा प्रकारे दिसणार आहे आता एकदम खतरनाक टॉप लेवलमध्ये. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, इथं जे का फोटो आहे आपला वरचा, तर इथला हे फोटो डिलीट मारायचा आहे. इथं ऑलरेडी मी एक फोटो तुम्हाला ॲड करून दिलेली आहे, याला फोटोला काय करा अशा प्रकारे लावून घ्या, एकदम म्हणजे ॲडजस्ट होऊन जाणार आहे. तर आता असं लावून घेतल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, स्टारवरती क्लिक करायचं आहे. आता इथून जे काय तुमचा फोटो आता तुम्ही ॲड केलेला आहे तेच फोटो इथून वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, तर आता आपल्याला याच्यात शेक इफेक्ट अप्लाय करायचे आहे. आता काय करायचं, इथून बॅक यायचं आहे. मी जे काय शेक इफेक्ट दिलेलं आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. तर ओपन केल्यानंतर जे काय सर्वात आधी पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून 3 लाईनवर क्लिक करून इथून कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ज्यानंतर जे काय ऑल इफेक्ट आहे ते सर्व कॉपी होणार आहे. तर ते सर्व इफेक्ट कॉपी झाल्यानंतर काय करायचं, जे काय आता पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 3 लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे, डबल एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय आता दुसऱ्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते कॉपी केल्यानंतर डबल एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपल्याला 4.29च्या बीटला यायचं आहे, जे काय त्याचा पुढचा फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला द्यायचा नाही, सॉरी झालं, फक्त हे एकाच फोटोला हा इफेक्ट द्यायचा होता, तर एवढं हे देऊन घ्या तुम्ही. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर जे काय तिसरा फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करून सगळे इफेक्ट कॉपी करून घ्या आणि त्यानंतर डबल बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, जिथं आपल्या डायलॉग संपत आहे तर तशी यायचं आहे आपल्याला, कुठेशी संपत आहेत बघा सर्वात आधी. तर सर्वात आधी बघू शकता आपली तशी डायलॉग संपत आहेत. कुठेशी गेली बीट आपली, तर बघू शकता आपल्या डायलॉगी तशी संपत आहेत बहुतेक असं वाटतं मला. हां, हे तशी संपत आहेत 14.1च्या बीटला. तर जे 14.1च्या बीटला आल्यानंतर जे काय त्या पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि ज्यानंतर एकदम शेवटला एक फोटो आहे त्याला एक हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, जे काय चौथ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथं आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला पुढे बरोबर काय करायचं आहे, 15.10च्या बीटला यायचं आहे, जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर एकदम शेवटचा फोटो सोडून देऊन ज्या ज्या जे काय अलीकडा फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, 1 3 4 फोटोचे इफेक्ट झालेले आहेत. आता जे काय पाचवा फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. पाचव्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, डबल एकदा आपल्याला पुढे जायचं आहे. आता पुढे बरोबर काय करायचं आहे, आपल्याला 16.7ची जी काय बीट आहे त्याच्या पुढच्या जे काय फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, एकदम शेवटच्या फोटोचा इफेक्ट राहिलेला आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. इथून शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा इथून बॅक येऊन बीट मार्काला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला बरोबर काय करायचं आहे, बरोबर आपल्याला 17.3च्या बीटला यायचं आहे, जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, यावेळीच्या स्टार्टिंगला यायचं आहे, परत जास्त क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक बॉर्डर दिली असेल मी ती बॉर्डर ॲड करायची, या बॉर्डरला इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता बॉर्डरला शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता जे काय आजचा व्हिडिओ आहे आपला एडिट झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय टॉपचे व्हिडिओ आहेत आणि ते पण जबरदस्त आहेत ते पण बघत राहा आणि जे काय टॉपची एडिटिंग करायला तुम्ही पण शिका. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.